आता आपण आलो होतो आपल्या नेहमीच्या अड्ड्यावरती आणि स्वराज भाऊ आता कॉल लावणार आहे आपल्या भावाला, म्हणजेच आपल्या. आणि व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा, एकदम भारी होणार आहे. पहिल्यांदाच आपण असा prank वगैरे करत आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर नक्की बघा. आता स्वराज भाऊ आपला कॉल लावतो त्याच्या मित्राला, म्हणजे आपला मेंबर आहे. फोन लावतोय, स्पीकर उठे, स्पीकर उठे, जवळ घे जरा, आवाज गेला पाहिजे तिकडे पब्लिकला.
काय बोलूया
बघूया फोन लागतो काय.
काय बोलूया काय?
तू त्याला काय बोल की एक पोरगी तुला विचारते माझ्या वर्गातले आहे म्हणून, जसं विचार. हॅलो, स्पीकरवर ठेव ना.
हॅलो, अरे आहेस कुठे तू? हा, ताफ्यात आहेस? हा. अरे तुला एक पोरगी विचारते आहे.
ए भाई आमच्या वर्गातले आहे म्हणून सांग, आमच्या वर्गातलीच आहे, खंडाळ्यातले आहे.
ते आमच्या वर्गातलीच आहे, खंडाळ्यातली.
तिचं नाव काय? सृष्टी घाणेकर.
अरे सृष्टी चव्हाण म्हणून कोणतरी आहे.
सृष्टी चव्हाण बोल ना.
अरे आवाज नाही येत यार तुझा. हा बोल. अरे ती विचारते तुला. अरे मला त्या दिवशी बोललेली, काल काल शनी, हा काल बोललेली. अरे ती मला काल बोललेली. अरे अथर्व राठेला म्हणजे मी असं लाईक करते वगैरे असं काहीतरी बोललेली. हा. अरे होय, ते इन्स्टाला काहीतरी रील्स बघितली बोलते ती.
रील्स म्हणजे
अ- अरे कोकणी पोराच्या चॅनलवरून बोलते ती. हा.
अरे चॅनल आहे त्याच्या, चॅनल आहे त्याच्याकडे सरपरी म्हणजे
अरे तिनं कोकणी पोराला आहे ना, म्हणजे तुझी रील्स काहीतरी बघितलेली
आणि व्हॉट्सअपला मेसेज टाकलेला.
आणि अ, ती मला बोलली, असं काहीतरी बोलली ती म्हणून.
मी आता संध्याकाळी येईल ना घरी, तर बोलू आपण.
संध्याकाळी मग आता ये कॉलवरती जरा बोलूया. अरे ती नंबर पण मागते.
घरी ठेवतो.
हॅलो,
हा बोल.
ती नंबर पण मागते.
आपण संध्याकाळी आल्यावर बोलू.
संध्याकाळी चालेल मग.
आता इकडे दुकानात आहे.
हा चालेल.
संध्याकाळी.
थांब थांब जरा दोन मिनिटं थांब.
ते त्याला काय बोल माहितीये काय, तिला काय सांगू म्हणजे तू बोलणार आहेस की नाही असं काय विचारू आता तुला काय सांगू का विचार. म्हणजे ती तुला लाईक करते, तुझं काय रिप्लाय फक्त आता मी सांगते सांगते तिला म्हणून असं बोल.
हॅलो,
हा बोल.
अरे ती काय बोललेली माहितीये, ते शनिवारी बोलली मी, म्हणजे ती तुला लाईक करते अशी ती बोललेली.
काय?
ते नंबर वगैरे मागत होती, काय करू देव की. थांब जरा गाडी आली. अरे थांब जरा गाडी आले.
आता ते आता पाठवलं ना बरं व्हिडिओ ते स्पर्धा.
हा, काय बोलतो?
त्याचं हे झाले ना.
हा
अरे आकाश नाही का बोलला ते स्पर्धा आहे व्हिडिओ पोस्ट करायची.
हा ते ते करूया, पण ती पोरगी बोलते रे, नंबर मागते तुझा.
हम्म, दे दे नंबर दे आता ते चौऱ्याण्णव दे मला. चौऱ्याण्णव
काय बोलतो?
चौऱ्याण्णव वाला नंबर आहे तो दे.
किती वाला नंबर?
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव त्रेपन्न.
चौऱ्याण्णव. शेवटला किती आहे? हा नंबर नको का रे?
हा पकडून डॉक्टर कधी.
हा हा चालेल मग. अरे थांब जरा बोल ना.
बोल की तू
पुन्हा लाव.
त्याला थांब गाईस तिची तर पूर्ण म्हणजे तू आता बोलतोय की चालेल नंबर वगैरे दे चालेल आता तिला, म्हणजे असं स्वराज्य मला चढवून सांगितलं त्याला, असं काय नाही विषय, तुम्ही एवढं मनावर घेऊ नका, आम्ही prank करतोय. तर आता परत फोन लावून बघूया. आता काय बोलूया माहिती आहे का त्याला की व्हिडिओ जरा स्टॉप करतो, आमचा प्लॅन होते.
काय बोलूया? अरे आता मॅसेज केलेला तिनं इन्स्टाला. अरे तिनं मला मेसेज केलेला इन्स्टाला. ती बोलली काय माहितीये काय,
काय?
माझ्याशी रिलेशनशिप मध्ये येशील का? काय बोलतो? आवाज नाही येत आहे तुझा. काय? अरे तिने उत्तर मागितलं नाही लगेच आता.
भाई भाईचारा ऑन टॉप गया वो गया, फाटले ना पूर्ण. आणि तो आता दुकानामध्ये आहे. जवळजवळ फोन सारखं कट करतोय. त्याचे पप्पा वगैरे असतील, त्याची हवा पूर्ण टाईट झाले.
बेकार बेकार.
बेकार विषय आहे. आज तुम्ही बघा व्हिडिओ बघा तुम्ही.
ना खुशी.
खतरनाक. असं काय नाही विषय, तसं काय नाही, पण याच्यावर प्रँक करायला मजा येते. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आता मी थांबतोय, कॉल आल्यावर भेटू मग.